महाराष्ट्राचा राज्यप्राणी असलेल्या शेकरूच्या वाढत्या संख्येमुळे सिंधुदुर्गातील नारळ उत्पादक शेतकरी मोठ्या अडचणीत सापडले आहेत. नैसर्गिक आपत्ती आणि रोगराईमुळे आधीच घटलेल्या नारळाच्या उत्पन्नाला आता शेकरू आणि माकडामुळे मोठे नुकसान होत आहे. विशेषतः राज्यप्राणी असल्याने शेकरूला विशेष संरक्षण आहे आणि सिंधुदुर्गातील घनदाट जंगल त्याच्या प्रजननासाठी पोषक ठरले आहे. जंगलात खाद्याची कमतरता निर्माण झाल्यामुळे या प्राण्यांनी आता नारळ बागांकडे मोर्चा वळवला आहे. वन विभागाने माकडावर नियंत्रण मिळवण्यासाठी मोहीम राबवून काही प्रमाणात दिलासा दिला असला तरी शेकरूपासून होणारे नुकसान कसे थांबवायचे हा मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर आहे. वन विभाग एका नारळासाठी केवळ सात रुपये एवढी अत्यल्प नुकसान भरपाई देत आहे. एका सातबारा नंबरावर वर्षातून केवळ एकदाच पंचनामा करण्याची अट आहे. शेकरू नारळ खाऊन ते झाडावर तसेच लटकवून ठेवतात, त्यामुळे पंचनामा नेमका कसा करायचा याबाबत स्पष्ट मार्गदर्शक सूचनांचा अभाव आहे. नारळ उत्पादक शेतकऱ्यांनी मागणी केली आहे की या गंभीर समस्येचा विचार करून शासनाने शेकरूमुळे होणाऱ्या नुकसानीच्या पंचनाम्यासाठी आपले नियम आणि अटी तातडीने बदलणे गरजेचे आहे. यासाठी राजकीय नेत्यांसह वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी पाठपुरावा करणे आवश्यक आहे.